तर मंडळी, आपल्या या भारत देशात अधिकृत अशा तब्बल 22 भाषा आहेत आणि त्यांचे डायलेक्ट वगैरे पकडले तर हा आकडा तब्बल 780 पेक्षा देखील अधिक होतो.
परंतु या भाषांचे मूळ मात्र सापडते ते संस्कृत भाषेमध्ये, जिला देवांची भाषा असंही म्हटलं जातं. परंतु दुर्दैवाने काळानुसार आता या भाषेतलं ज्ञान लोप पावत चाललंय.
पण या भाषेतील गोडवा आणि ज्ञान इथे अगदी जर्मनीत देखील जपण्यासाठी आपली मृणालिनी ताई नेहमीच खटपट करीत असते.
मृणालिनीनं अध्यात्मवारी या ग्रुपची एक वर्षापूर्वी गुढीपाडव्याला मुहूर्तमेढ रोवली. हा ग्रुप ऑनलाईन भेटत असतो दर बुधवारी. मारुती स्तोत्र, रामरक्षा, मनाचे श्लोक, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्वशीर्ष म्हणण्यासाठी आणि महिन्यातून एकदा भगवद्गीता पठणासाठी.
तेव्हा आपल्या याच भगवद्गीतेतील 12व्या अध्यायाचे पठण करण्यासाठी मी आता मंचावर आमंत्रित करतो मृणालिनी दापके, यशस्विनी पटवर्धन, मीनल वरळीकर, अंजली कुलकर्णी, रश्मी देशकर, वैष्णवी वागळे आणि आपल्या दोन छोट्या मैत्रिणी मनस्वी वागळे आणि स्पृहा घारपुरे. मंडळी, जोरदार टाळ्यांमध्ये आपण सर्वांचं स्वागत करूया.
नमस्कार. थोडक्यात 12वा अध्याय जो आहे भक्तियोग, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देते. भगवद्गीता हिंदूंच्या महान संस्कृत काव्यात महाभारतात नोंदवलेला एक भाग आहे आणि महाभारताच्या 6व्या पुस्तकातील अध्याय 23 ते 24 भगवद्गीता व्याप्त आहे. यात प्रामुख्याने दोन पात्र, विष्णूचा अवतार कृष्ण आणि अर्जुन आहेत. एकाच कुटुंबातील एका मोठ्या युद्धात उंबरठ्यावर असताना अर्जुनाचे मानसिक खच्चीकरण झालेले असते, कारण युद्धभूमीवर त्याचेच आप्तेष्ट मित्र त्याच्या विरुद्धात उभे असतात आणि त्यांना मारायचं म्हणजे पाप करायचं असं त्याला वाटत असतं. कृष्ण हा त्याचा सारथी आहे, मित्र आहे आणि गुरु देखील आहे. तो अर्जुनाला आपले कर्तव्य बजावण्यास म्हणजेच लढण्यास प्रवृत्त करतो आणि या दरम्यान अर्जुनाचे मनोबल वाढवण्यासाठी श्रीकृष्ण त्याला अनेक गोष्टी सांगतात. अर्जुनाकडनं प्रश्न विचारले जातात आणि श्रीकृष्णांकडून उत्तरं दिली जातात. हा संवाद म्हणजेच गीतेतील विविध अध्याय आहेत. आम्ही जो अध्याय म्हणणार आहोत त्याचं नाव भक्तियोग आहे. या अध्यायाच्या सुरुवातीला अर्जुनाने श्रीकृष्णांना दोन प्रकारच्या योगींबद्दल आणि त्यांच्यापैकी कोणाला परिपूर्ण मानतो याबद्दल विचारले आहे. जे निराकार ब्रह्माची उपासना करतात किंवा जे भगवंतांच्या वैयक्तिक स्वरूपाची भक्ती करतात. श्रीकृष्ण घोषित करतात की दोन्ही मार्गांनी भक्त त्यांना प्राप्त करू शकतात. तथापि जे त्याच्या वैयक्तिक स्वरूपाची पूजा करतात त्यांना तो सर्वोत्तम योगी मानतो. 20 श्लोकांच्या या छोट्याशा अध्यायात श्रीकृष्ण सर्व प्रकारच्या आध्यात्मिक पद्धतींमध्ये भक्तीचा मार्ग सर्वोच्च आहे ह्यावर जोर देतात.
एका सिद्ध भक्ताच्या 29 गुणांची यादी घेऊन अध्याय संपतो. ते आपल्याला प्रेरणा देण्यासाठी आहेत. जरी आपण हे सर्व गुण मिळवू शकलो नसलो तरी आपण किमान एक गुण मिळवण्याचा ध्येय ठेवले पाहिजे, कारण एक गुण मिळवणे बाकीचे मिळवण्याचे दरवाजे उघडते. या सर्व गुणांमध्ये समता, निस्वार्थीपणा, आसक्तीचा अभाव आणि ईश्वरप्रती अटूट श्रद्धा या गुणांवर वारंवार जोर देण्यात आला. तर आम्ही एका प्रार्थनेने अध्यायाला सुरुवात करतो. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुम्. ॐ श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच. एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते, ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. श्रीभगवानुवाच. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते, श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. ये त्वक्षरमनिर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते, सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम्. संनियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः, ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम्, अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः, अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते, तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात्. भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसां. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिर्निवेशय, निवसिष्यसि मय्येव ऊर्ध्वं न संशयः। अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम्। अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय। अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव। मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि। अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः। सर्वकर्मफलत्यागस्ततः कुरु यतात्मवान्। श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानान् ध्यानं विशिष्यते। ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागात् शान्तिरनन्तरम्। अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च। निर्ममो निरहङ्कारः समदुःखः सुखः शमी। सन्तुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः। मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः। यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः। हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः। अन्वेषशुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः। सर्वारम्भपरित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः। यो न रुष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति। शुभाशुभपरित्यागी योऽतिमान्यः स मे प्रियः। समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः। शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः। तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी सन्तुष्टो येन केनचित्। अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः। ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते। श्रद्दधाना मत्परमा भक्तास्तेऽतीव मे प्रियाः। ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः। ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु। हरे नमः, हरे नमः, हरे नमः. धन्यवाद.